Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत नुकतेच निवृत्त झालेले देशाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्याबाबत. धनंजय चंद्रचूड तब्बल दोन वर्ष मुख्य न्यायाधीश होते, सरन्यायाधीश होते. दोन वर्षाचा काळ हा सरन्यायाधीशांसाठी खूप मोठा मानला जातो, कारण अनेक सरन्यायाधीश आठ ते नऊ महिन्यात, कधी तीन महिन्यात, कधी पाच महिन्यात निवृत्त होतात. त्यामुळे धनंजय चंद्रचूड यांना दोन वर्ष मिळाली, हा प्रदीर्घ काळ आहे सुप्रीम कोर्टाच्या इतिहासामध्ये असं मानलं जातं. यापूर्वी दोन हजार दहा ते बारा या काळामध्ये न्यायाधीश सरन्यायाधीश जे होते त्यांना असा काळ मिळाला होता. त्यामुळे धनंजय चंद्रचूड यांच्याकडून बऱ्याच अपेक्षा होत्या. धनंजय चंद्रचूड यांना उदारमतवादी न्यायाधीश मानलं जात होतं. त्यामुळे ते अनेक प्रकरणामध्ये सरकारला जाब विचारतील, विशेषतः न्यायाधीशांच्या नियुक्त्यांमध्ये ते प्रक्रिया पुढे नेतील, सरकारी अडथळे पार करतील, सरकारपुढे ठामपणे उभं राहतील असं वाटत होतं. मात्र तसं काय झालेलं दिसत नाही. न्यायाधीशांच्या ज्या रिकाम्या जागा आहेत देशभरामध्ये, त्या चंद्रचूड निवृत्त झाले त्या दिवशी कमी होण्याऐवजी वाढलेलं दिसलंय. पण आपल्या दोन वर्षाच्या काळात चंद्रचूड यांनी प्रशासकीय सुधारणा मोठ्या प्रमाणावर केल्या. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारला सुप्रीम कोर्टाच्या आवारामध्ये. याशिवाय सुप्रीम कोर्टाची सेवा ही जनताभिमुख व्हावी म्हणून त्यांनी प्रयत्न केले. त्यानंतर न्यायदेवतेचा जो पुतळा आहे, जी प्रतिमा आहे, तिच्या डोळ्यावरची पट्टी त्यांनी काढून टाकली आणि तिच्या हातामध्ये तराजूऐवजी त्यांनी भारताचं संविधान दिलं. काही लोकांना हा बदल आवडला नाही, हा दिखाऊपणा आहे असं त्यांनी म्हटलं आणि चंद्रचूड यांना प्रसिद्धीचा सोस आहे अशी टीकाही त्यांच्यावर झाली. पण इलेक्ट्रॉल बॉन्डसारखे अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांनी दिले. इलेक्ट्रॉल बॉन्ड बेकायदेशीर ठरवले, रद्द करायला लावले. पण त्यानंतर इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये ज्यांनी पैसे गुंतवले आणि ज्यांनी पैसे घेतले त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. लक्षात घ्या, चंद्रचूड यांचे जे निकाल आहेत, तुम्ही जर पाहिलं सर्वसाधारणपणे आठ ब्याण्णव निकालपत्र चंद्रचूड यांनी दिली. ही संख्या मोठी आहे, ही लक्षात घ्या. शंभराहून अधिक खटले त्यांनी घटनापीठापुढे ब घटनापीठात बसून त्यांनी दिले. काही वेळा त्यांचे निर्णय हे सरकार विरोधात होते, काही वेळा सरकारच्या बाजूने होते.
E D, C B I या संस्था आकसबुद्धीने विरोधी पक्षांवर कारवाई करतायत म्हणून विरोधी पक्षांनी एक रिट पिटिशन केला होता सुप्रीम कोर्टात, तो त्यांनी फेटाळून लावला. ते सरन्यायाधीश होण्यापूर्वी अयोध्येच्या खटल्याचा निकाल लागला होता. त्याबाबत त्यांनी जे विधान केलं की मी देवापुढे बसलो आणि देवाला म्हटलं मला दिशा दाखव, हे विधान खूप वादग्रस्त ठरलं. तुम्ही निकाल जो द्यायचा असतो कुठच्याही प्रकरणाचा तो घटनेला सर्वोच्च मानून द्यायचा असतो, कायद्याच्या तत्वानुसार द्यायचा असतो. तुम्ही इथे देवाला का मध्ये आणताय असंही त्यांना विचारण्यात आलं. दुसरी गोष्ट, यावर्षी गणेशोत्सवाला पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्याकडे आरतीसाठी आले. आता ही भेट पंतप्रधानांनी मागून घेतली होती, पंतप्रधान स्वतःच आले की चंद्रचूड यांनी पंतप्रधानांना बोलवलं, यावर अजून प्रकाश झोत कोणीही टाकलेलं नाही. चंद्रचूड एवढ्या मुलाखती देतात, एवढी भाषणं करतात, पण त्यांनी फक्त एवढंच म्हटलंय की अशा प्रकारे पंतप्रधानांनी सरन्यायाधीशांना भेटणं यात काही गैर नाही आहे. अनेकांना यात नैतिक मुद्दा उपस्थित होतो असं वाटतं, त्याबद्दल टीका करण्यात आली चंद्रचूड यांच्यावर. पण ज्या अपेक्षा होत्या चंद्रचूड यांच्याकडून सुरुवातीला त्या त्यांच्या कारकिर्दी अखेर पुऱ्या झाल्या नाहीत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अनेक निर्णयामध्ये त्यांनी हस्तक्षेप केला पण शेवटपर्यंत नेलं नाही. आणि असा एक महत्त्वाचा निर्णय आहे ज्याबद्दल मला असं वाटतं त्यांना जनतेने जाब विचारला पाहिजे. होय, जाब विचारला पाहिजे. माझं असं मत आहे की लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत त्यामध्ये एक न्यायव्यवस्था येते, न्यायसंस्था येते. तुम्हाला माहिती आहे, पहिला स्तंभ हा शासन संस्था आहे, दुसरा स्तंभ हा लेजिस्लेचर म्हणजे संसद किंवा विधिमंडळ आहे, तिसरा स्तंभ हे न्यायसंस्था आहे आणि चौथा मीडिया आहे. जर न्यायसंस्था हा लोकशाहीचा स्तंभ असेल तर आपल्या संसदीय लोकशाहीमध्ये जो सर्वोच्च आहे तो सामान्य माणूस, ती जनता. त्यांच्या मनात जे प्रश्न येतील त्या प्रश्नांची उत्तरं न्यायव्यवस्थेने पारदर्शकपणे दिली पाहिजेत असं मी मानतो. म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ मी करतो. कारण माझं असं स्पष्ट मत आहे, चंद्रचूड यांनी ब्याण्णव निर्णय दिले असले तरी महाराष्ट्रातल्या दोन ऐतिहासिक प्रकरणातल्या निर्णयामध्ये त्यांनी टाळाटाळ केली. तुम्हाला माहिती आहे, दोन प्रकरणं अत्यंत गाजलेली प्रकरणं आहेत. अकरा मे दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत म्हणजे जवळजवळ दीड वर्षाहून अधिक काळ गेलेला आहे आणि या दीड वर्षाच्या काळामध्ये आपण या प्रकरणांची वारंवार चर्चा केलेली आहे.
महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण हे रसातळाला नेणारी ही प्रकरण आहेत. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर आणि यांच्या पक्षावर अन्याय करणारी ही प्रकरण आहेत. मित्र हो, एक प्रकरण तुम्हाला माहिती आहे, आमदारांचं अपात्रता प्रकरण. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांचे आमदार त्यांच्याबरोबर गुवाहाटीला गेले, त्याआधी ते सुरतला गेले, सुरतहून गुवाहाटीला गेले, गुवाहाटीहून गोव्याला गेले आणि मग भारतीय जनता पक्षाचा आशीर्वाद घेऊन, आशीर्वाद आणि आर्थिक पाठिंबा घेऊन असा आरोप होतोय, ते मुंबईत आले आणि मुख्यमंत्री म्हणून स्थानापन्न झाले एकनाथ शिंदे. हा सगळा प्रकार पक्षांतर बंदी कायद्याखाली येतो आणि या सर्व आमदारांना एकनाथ शिंदे यांच्या सकट अपात्र ठरवलं पाहिजे असा खटला सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांच्या वतीने सुभाष देसाई यांनी केला. त्याचा निकाल तुम्हाला आठवत असेल तर अकरा मे दोन हजार तेवीस रोजी आला. हा निकाल वाचून अनेकांना धक्का बसला, कारण अत्यंत जळजळीत असा निकाल दिला होता, किंवा असं म्हणा निकाल दिला नव्हता पण निकालपत्र जे दिलं होतं न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने, हे अत्यंत जळजळीत असं निकालपत्र होतं. या निकालपत्रानुसार महाराष्ट्रात दोन हजार बावीस साली ज्या घटना घडल्या, उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली, शिंदे आणि कंपनी बाहेर पडली किंवा फुटून गेली आणि मग ते मुख्यमंत्री झाले. या सर्व घटना पायरी पायरी पायरीने तपासून सुप्रीम कोर्टाने शिंदे यांचं सरकार घटनेच्या चौकटीत बसणारं नाही, ते बेकायदेशीर आहे असं निकालपत्रात म्हटलं होतं. पूर्ण बेकायदेशीर आहे. एक तर राहुल नार्वेकर यांची विधानसभेचे अध्यक्ष म्हणून लागले झालेली नेमणूक ही बेकायदेशीर आहे. सुनील प्रभू यांच्या जागी भरत गोगावले यांची जी नेमणूक झाली व्हीप म्हणून, नव्या पक्षाचा, शिंदेच्या पक्षाचा व्हीप म्हणून, ती नेमणूक सुद्धा बेकायदेशीर आहे. ज्या पद्धतीने शिंदे यांना सरकार स्थापन करण्यासाठी राज्यपालांनी बोलवलं ते सुद्धा घटनेच्या चौकटीत बसणार नाही, बेकायदेशीर आहे. आणि एकूणच शिंदे यांच्या सरकारची स्थापना ही एक घटनाविरोधी बेकायदेशीर गोष्ट आहे असं सुप्रीम कोर्टाने या निकालपत्रात स्पष्टपणे म्हटलं होतं. पण न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या इतर काही निकालात दिसतं तसं या निकालातही आपलं जे रिझनिंग आहे, आपली जी कारणमीमांसा आहे बेकायदेशीर ठरवण्याची, ही यांनी लॉजिकल कन्क्लुजन ज्याला म्हणतात शेवटापर्यंत नेली नाही. त्यामुळे शिंदे यांचं सरकार बेकायदेशीर ठरून सुद्धा गेलं नाही, ते तिथेच राहिलं. शिंदे मुख्यमंत्री राहिले, त्यांचे मंत्री मंत्री राहिले. एक बेकायदेशीर सरकार अकरा मे दोन हजार तेवीस नंतर आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कार्यरत राहिलं, याला सरन्यायाधीश आणि त्यांचे सहकारी न्यायाधीश जबाबदार आहे असं माझं म्हणणं आहे. अकरा मेच्या निकालपत्रात सरन्यायाधीश आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काय म्हटलं होतं? त्यांनी असं म्हटलं होतं की उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिल्यामुळे आम्हाला त्यांना संधी देता येत नाही. सुप्रीम कोर्टाच्या एका निवृत्त न्यायाधीशाच्या म्हणण्यानुसार मनात असतं तर अशी संधी देता आली असती. शिंदे यांचं सरकार जर बेकायदेशीर तुम्ही ठरवता तर तुम्ही ते बेड बडतर्फ करायला पाहिजे. दुसऱ्या एका कायदेतज्ञाचं असं म्हणणं आहे, ठीक आहे तुम्हाला उद्धव ठाकरे यांना संधी द्यायची नाहीये कारण त्यांनी राजीनामा दिला, हे तर अत्यंत तांत्रिक कारण आहे, उद्धव ठाकरे यांना बोलवताही आलं असतं, पण जर तुम्हाला त्यांना संधी द्यायची नाहीये तर शिंदे यांचं सरकार बडतर्फ करून इथे राष्ट्रपती राजवट लागू करता आली असती, त्यानंतर लवकर निवडणुका घेता आल्या असत्या. पण हाही निर्णय सुप्रीम कोर्टाने म्हणजे न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या खंडपीठाने दिला नाही. त्यामुळे शिंदेंचा राजीनामा झाला नाही, शिंदे गेले नाहीत, खरं जायला पाहिजे होते, त्यांचं बेकायदेशीर कृत्य होतं, सर्व राजकारणच बेकायदेशीर होतं, महाराष्ट्राला कलंक लावणारं राजकारण होतं, हे लक्षात घ्या. तरी सुद्धा शिंदे गेले नाहीत, आजपर्यंत टिकले. मला असं वाटतं या गोष्टीची जबाबदारी न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्यावर जाते. म्हणून महाराष्ट्राची जनता त्यांना विचारते की चंद्रचूड साहेब, तुम्ही आमच्यावर असा घोर अन्याय का केलात? त्यांनी काय केलं, आणि एका बाजूला त्यांनी राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्ष म्हणून म्हणून झालेली निवड ही बेकायदेशीर ठरवली होती आणि दुसरीकडे पक्षांतर बंदी कायदा लागू होतो की नाही हा निर्णय घेण्याचा अधिकार त्यांनी राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवला. म्हणजे म्हणतात ना, चोराच्या हातामध्ये तिजोरीच्या किल्ल्या दिल्या. राहुल नार्वेकर यांनी तीन महिन्यात निर्णय देणं आवश्यक होतं. हा इतिहास आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी फक्त तोच ताजा करतोय कारण आता धनंजय चंद्रचूड हे रिटायर झालेले आहेत, त्यांचं माप आपल्याला त्यांच्या पदरात घालायचं आहे. जनता जर सर्वोच्च असेल तर जनता हे प्रश्न विचारू शकते, पुन्हा पुन्हा विचारू शकते की चंद्रचूड महाशय, तुम्ही आमच्यावर अन्याय का केलात? आणि तुमच्याच निकालपत्रानुसार बेकायदेशीर होतं सरकार, तर तुम्ही ठेवलं का, त्याला जगवलं का, ते बडतर्फ करा असा निकाल का दिला नाही? काही लोकांना असं वाटतंय, जे सतत एक बॅलन्स बॅलन्स करून कुंपणावर बसलेले असतात, त्यांना असं वाटतं चंद्रचूड साहेबांनी काय बॅलन्स निकाल दिला.
माझा हा प्रश्न आहे, कसला बॅलन्स निकाल दिला? एखादी गोष्ट स्वतः बेकायदेशीर ठरवायची आणि तिच्यावर कारवाई करायची नाही, याला बॅलन्स निकाल म्हणतात? याला कचखाऊ निकाल म्हणतात. मी त्यावेळेलाही हे सांगितलं होतं, हा कचखाऊ निकाल आहे. आजही म्हणतो, चंद्रचूड यांनी आपली ऐतिहासिक जबाबदारी पार पाडली नाही. त्यांनी महाराष्ट्रावर अन्याय केला, त्यांनी उद्धव ठाकरेंवर अन्याय केला आणि त्यानंतर पुढे शरद पवारांचा पक्ष फोडण्यात आला चोवीस साली आणि त्यांच्यावरही अन्याय झाला. राहुल नार्वेकर यांच्या हातात सोपवल्यावर काय होणार हे सगळ्यांना माहिती होतं. त्यांनी तीन महिन्यात निर्णय घेतला नाही. त्यांना सुप्रीम कोर्टाने सतत ताकीद दिली. तेव्हा या वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यात त्यांनी आपल्या स्वतंत्र तर्कशास्त्रानुसार निर्णय घेतला. सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिले होते अकरा मे दोन हजार तेवीसच्या निकालपत्रामध्ये, ते राहुल नार्वेकर यांनी अजिबात पाळले नाहीत. साहजिकच पुन्हा खटला, पुन्हा अपील हे सुप्रीम कोर्टात गेलं आणि तेव्हा न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी जो शेरा मारला तो लक्षात घेण्यासारखा आहे किंवा पुन्हा आठवण्यासारखा आहे. त्यांनी असा शेरा मारला की आम्ही निकालाची जी दिशा दाखवली होती, आम्ही जे निर्देश दिले होते ते तुम्ही पाळलेले दिसत नाहीये. मग अपेक्षा काय होती की जर तुमच्यासमोर पुन्हा हा खटला आलेला आहे, तुम्ही ताबडतोब त्याची सुनावणी करा आणि जे काय निकाल असेल तो लावा. पण पुन्हा सुप्रीम कोर्टाकडे हा खटला आल्यानंतर आजपर्यंत म्हणजे चंद्रचूड साहेब निका निवृत्त होईपर्यंत या खटल्याच्या फक्त तारखा पडल्या, याची सुनावणी झाली नाही. एकदा उद्धव ठाकरेंच्या वकिलाने हा खटला मेन्शन करायचा, लवकर सुनावणी घ्या म्हणून प्रयत्न केला, तेव्हा न्यायमूर्ती चंद्रचूड चिडले आणि ते म्हणाले तुम्हीच आमच्या जागी येऊन बसा आणि आता निकाल द्या. हा काय प्रकार होता? परवा अभिषेक मनु सिंघवी जे उद्धव ठाकरेंचे वकील आहेत सुप्रीम कोर्टामध्ये, ते असं म्हणाले आम्हाला याचा काही अर्थच लागत नाही, हे अतार्किक आहे, याला कोणतंही तर्कशास्त्र लागू नाही की नऊ महिन्यात सरन्यायाधीश या प्रकरणाचा निकाल का देऊ शकले नाहीत. हे अनाकलनीय आहे, खरोखर हे अनाकलनीय आहे. आणि न्यायसंस्थेविषयी आम्हाला आदर आहे, आम्ही आदर ठेवला पाहिजे अशी अपेक्षा आहे, पण न्यायसंस्था जर आपलं काम वेळच्या वेळी करणार नसेल तर हा आदर कसा टिकणार हे मी विचारतोय. तुम्ही कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करू शकता. मला अजिबात न्यायमूर्ती चंद्रचूड यांचा अपमान करायचा नाही. मला त्यांच्याविषयी काय अख्ख्या देशातल्या सर्व न्यायाधीशांविषयी आदर आहे, पण ते जर घटनेनुसार वागत नसतील, ते वेळकाढूपणा करत असतील, ते स्वतःहून काही अंतर्गत राजकारण करत असतील तर काय करायचं हा प्रश्न आहे माझ्यासमोर. काय करायचं?
तेव्हा त्यांनी हा निकाल दिला नाही, भडकले, उद्धव ठाकरे चिडले, उद्धव ठाकरेंनी काही टोमणे मारले त्यांना किंवा हल हल हलकी फुलकी त्यांच्यावर टीका केली. शरद पवारांवरही अन्याय झाला, त्यांचंही प्रकरण आलं नाही, त्यांचाही पक्ष तुटला होता, तर त्याचीही सुनवाणी सुनावणी व्हायला हवी होती. आणि हे अशासाठी व्हायला हवं होतं की सत्तावीस नोव्हेंबरला या विधानसभेची मुदत संपत होती. अपात्रतेचं प्रकरण जे आहे ते विधानसभेची मुदत असेपर्यंत टिकणारं होतं. त्यामुळे सत्तावीस नोव्हेंबरनंतर कधीही तुम्ही निकाल दिलात तरी व्यवहारात त्याचा काही उपयोग नाही. तुम्ही म्हणाल नाही नाही याचं अकॅडमिक महत्त्व आहे, ठेवा अकॅडमिक महत्त्व तुमच्याकडे, पण महाराष्ट्रावर अन्याय झालेला आहे, महाराष्ट्राची फसवणूक झालेली आहे, ज्यांनी चुकीचं राजकारण केलं, ज्यांनी महाराष्ट्राला कलंक लावला, ज्यांनी खोकेबाजी केली त्यांना कोणतीही शिक्षा झाली नाही याची नोंद इतिहासात होईल. आणि न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या कारकिर्दीतलं एक काळं प्रकरण असं म्हटलं जाईल. लोक आज म्हटलं जात आहे. अभिषेक मनु सिंघवी यांच्यासारखा ज्येष्ठ कायदेतज्ञ म्हणतोय की हे अनाकलनीय आहे, त्याचा अर्थ काय आहे? का त्यांनी सुनावणी घेतली नाही? माझ्या मनातही हा प्रश्न आहे. मला अजिबात त्यांच्या हेतूविषयी शंका घ्यायचा नाही, पण अशी शंका लोकांच्या मनात येऊ शकते. नऊ महिने असताना आणि ज्या प्रकरणाची सुनावणी आधी पूर्ण झालेली आहे, सविस्तर झालेली नाही झालेली आहे, गरज नव्हती फार मोठी सुनावणी घेण्याची. दोन तीन तारखामध्ये याचा निकाल लागला असता. आपल्याला सर्वोच्च न्यायालयातले एक ज्येष्ठ वकील सिद्धार्थ शिंदे हे कायम माहिती देत आलेले आहे, हे प्रकरण कुठे आहे, काय आहे. आणि दुसरी जी प्रकरण आहेत म्हणजे नावाची नाव शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नावाची आणि निशाणीची केस, त्याबद्दलही ते माफी नाही, त्या त्याबद्दलही ते कायम माहिती दे देत आले आहेत. या निमित्ताने मला त्यांचे आभार मानायचे आहेत, कारण त्यांनी सुप्रीम कोर्टातून आपलं वकिली काम असताना त्यातून वेळ काढून या केसेस अटेंड केल्या आणि आपल्याला सातत्याने सविस्तर माहिती दिली. याबद्दल सिद्धार्थ शिंदे तुमचे आभार. पण सिद्धार्थ शिंदेंची मी आज मुलाखत ऐकली प्रशांत कदम यांच्या यूट्यूब चॅनलवर, तेही फारसे खुश दिसत नाही या सगळ्या प्रकरणावर. काहीच निकाल न लागणं यामुळे लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होऊ शकते. जनता हा प्रश्न विचारते न्यायमूर्ती चंद्रचूड यांना की तुम्ही दबावाखाली होतात का, तुमच्यावर राजकीय दबाव होता का, कारण काय होतं हे तरी सांगा आम्हाला, आता निवृत्तीनंतर तरी सांगा की मी मास्टर ऑफ रोस्टर म्हणजे ज्या तारखा पडतात सुप्रीम कोर्टात त्या तारखा या सरन्यायाधीशांच्या संमतीने पडतात, त्यांचं ऑफिस जरी लावत असलं या तारखा तरी सरन्यायाधीशांची अंतिम संमती त्यावर असते. मग तुम्ही मास्टर ऑफ रोस्टर होतात तरी सुद्धा तुम्ही या खटल्याला योग्य तारीख का दिली नाही, योग्य वेळ का दिला नाही, याचा निकाल का लावला नाही, याचा खुलासा करा तर करा. निदान तुमची विश्वासार्हता तरी तरी शाबूत राहील.
जसं मोदींनी गणपतीची आरती अटेंड केली किंवा तुम्ही अयोध्येच्या वेळेला देवापुढे बसलात, तसं संशयास्पद प्रकरण तरी होणार नाही. अनेक मुलाखती ते देतात, निवृत्तीनंतरही मुलाखत दिले मुलाखती दिलेले आहेत त्यांनी, अनेक मराठीमध्ये दिल्या नसतील पण इंग्रजीमध्ये देतात, कारण ते प्रतिष्ठेचं लक्षण आहे. पण तुम्ही महाराष्ट्रातले आहात, तुमचा जन्म इथे महाराष्ट्रात झालेला आहे, तुमचे वडील सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश होते इंदिरा गांधीच्या काळामध्ये, तेही इंदिरा गांधींच्या सत्तेच्या बरोबरच होते, ते काही मोठे सत्तेला विरोध करणारे न्यायाधीश नव्हते. पण इथे काय झालंय, तुम्ही का निकाल दिला नाहीत, का महाराष्ट्रावर अन्याय केलात? हे अत्यंत गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात होत होतं. तुम्ही जर अपात्रतेचा निकाल दिला असतात तर कदाचित या सर्व आमदारांवर कारवाई झाली असती आणि पुढच्या वेळेला असं राजकारण करताना दहा वेळा विचार केला असता, दहा वेळा विचार केला असता या लोकांनी. आता काय होणार आहे? आता निर्णयच लागलेला नाही, जेव्हा कधी लागेल तो अकॅडमिक महत्त्वाचा आहे असं कायदेतज्ञ म्हणतील, पण इतर राज्यात सुद्धा असे पक्षफोडीचे, सरकारच्या पाडापाडीचे प्रकार बिनदिक्कतपणे घडू घडू शकतात आणि तुम्ही योग्य वेळी निर्णय न देता दिल्यामुळे पक्षांतर विरोधी कायदा हा आपल्याला धाब्यावर बसवता येतो असं राजकारण्यांना वाटू शकतं. त्यामुळे एका कायद्याच्या संरक्षणाची संधी तुम्ही घालवलेली आहे. दुसरीकडे शिवसेना पक्षाच्या नावाची किंवा राष्ट्रवादी पक्षाच्या नावाची आणि निशाणीची जी केस आहे तिचं काय झालंय? निवडणूक आयोगाने दोन्ही निकाल हे पक्षपाती दिले तसं माझं म्हणणं आहे, राजकीय दबावाखाली दिले तसं म्हणणं माझं म्हणणं आहे. कोणता कोणता पक्ष ओरिजिनल हे तुम्ही आमदार किंवा खासदारांच्या संख्येवरून कसं ठरवता? आमदार आणि खासदारांची संख्या दर पाच वर्षांनी कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे पक्षाचा संस्थापक कोण कोण, पक्षाची घटना काय सांगते, पक्ष कार्यकर्ते कुणाबरोबर आहेत हे तपासूनच हा निर्णय घ्यायला हवा. पण निवडणूक आयोगाने निर्णय दिला. निवडणूक आयोग काय आहे, किती पक्षपाती आहे मला पुन्हा सांगायची गरज नाही. सुप्रीम कोर्टात प्रकरण गेल्यावर हे तातडीने सुनावणी व्हायला हवी होती, कारण लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक समोर आली होती. पण तातडीने सुनावणी या प्रकरणातही झाली नाही. हे प्रकरण सरन्यायाधीशांपुढे नव्हतं, न्यायमूर्ती सूर्यकांत आणि दुसरे एक न्यायमूर्ती यांच्यापुढे होतं. झालं काय, उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टातल्या कामकाजामुळे काहीसे निराश झाले म्हणा, काहीसे रागावले म्हणा, ते पुन्हा सुप्रीम कोर्टात गेले नाहीत. पण शरद पवार जात होते, सुप्रिया सुळे जात होत्या, त्यामुळे अजित पवारांवर काही बंधनं आली. सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं की तुम्ही वृत्तपत्रात जाहिरात द्या की आम्हाला जी घड्याळ ही निशाणी मिळालेली आहे हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. सुरुवातीला टाळाटाळ केली अजित पवारांनी, आता ते काय कमी बदमाश नाहीत, टाळाटाळ करून वेळ काढता येईल हे त्यांनी पाहिलं, वकीलही असा सल्ला देतात. पण अखेर परवा त्यांना अशी जाहिरात सर्व पेपरला द्यावी लागली, मराठी आणि इंग्लिश, की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत न्यायालयाची परवानगी आहे तोपर्यंतच आम्ही ही निशाणी वापरू शकतो. पण शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंना ती संधी मिळाली नाही, कारण ते कोर्टातच गेले नाही, कोर्टात जायचं त्यांनी थांबवलं. धनुष्यबाणाच्या बाबतीतही अशी कारवाई सुप्रीम कोर्टाने करायला हवी होती, शिंदेना ही जाहिरात द्यायला सांगायला पाहिजे होती. पण आता सुप्रीम कोर्ट काय म्हणेल की उद्धव ठाकरेंच्या वकिलांनी हे प्रकरण मेन्शनच केलं नाही. न्याय दरवेळेला मागायला लागतो असं नाही, सुप्रीम कोर्टाचं कर्तव्य आहे, कारण हे सर्वोच्च न्यायालय आहे की न्याय स्वतःहून देणं. ते या दोन्ही प्रकरणात झालेलं नाही असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणून मी या सरन्यायाधीशांना विचारतोय, आता तुम्ही निवृत्त झालात, एवढी मोठी कारकीर्द तुमची होती, का महाराष्ट्रावर अन्याय केलात? अकरा मेचं तुलनात्मकदृष्ट्या चांगलं जजमेंट तुम्ही दिलं, पण अंतिम कारवाई काय काहीच केली नाही. एखादा माणूस दरोडा घालतोय, चोरी करतोय म्हटल्यावर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्याला शिक्षा व्हायला पाहिजे. तशी शिक्षा बेकायदेशीर असलेल्या शिंदे सरकारला झाली नाही, बेकायदेशीर असलेल्या राहुल नार्वेकरांना झाली नाही. काय करायचं? हा अन्याय दूर कसा होणार? आता निवडणूक समोर आलेली आहे, सत्तावीस नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपणार आहे, आता काहीही होऊ शकत नाही. वेळ दवडल्याने सुप्रीम कोर्टाने हा महाराष्ट्रावर झालेला अन्याय, आणि माझं असं म्हणणं आहे की दोन वर्ष ज्यांची कारकीर्द होती तिथे ते सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड याला जबाबदार आहेत. त्यांची इच्छा असती मास्टर ऑफ रोस्टर म्हणून, तर या दोन्ही खटल्यांचा निकाल या मुदतीच्या आत निश्चितपणे लागला असता. मग शिंदेनाही शिक्षा झाली असती, शिंदेंच्या पळून गेलेल्या गद्दार आमदारांनाही शिक्षा झाली होत असती, निशाणीचाही निकाल लागला असता आणि नावाचाही निकाल लागला असता. तो निकाल महाराष्ट्राच्या जनतेने लोकसभा निवडणुकीत दिलाच आहे. मूळ पक्ष कोणाचा म्हणजे मूळ शिवसेना कोणाची आणि राष्ट्रवादी कोणाची, हा निकाल लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने दिला आहे. त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना कौल दिला आहे. पण आता जर धनंजय चंद्रचूड रिटायर झालेले आहेत आणि अपात्रतेच्या मुद्द्याचा निकाल आता लागणं शक्य नाही आहे विधानसभा निवडणूक होईपर्यंत, तर मग करायचं काय? माझा मुद्दा हा आहे की जो निकाल सुप्रीम कोर्टात लागत नाही त्या सुप्रीम कोर्टाच्या वर जनतेचं कोर्ट आहे, लक्षात घ्या. कारण आपल्या देशात ही चर्चा झालेली आहे, जनता सर्वोच्च की संसद सर्वोच्च. तेव्हा अनेक मधुलम्यांपासून अनेक संसदपटूंनी सांगितलेलं आहे की जनता ही सर्वोच्च आहे, लक्षात घ्या. पार्लमेंट सर्वोच्च नाही, त्यावर जनतेचं कोर्ट आहे, जनतेचा कौल आहे. त्यामुळे मला असं वाटतं जो निकाल सुप्रीम कोर्टाने दिला नाही तो निकाल देण्याची जबाबदारी आता महाराष्ट्रातल्या मतदारांवर आलेली आहे. तुमचा जर एकनाथ शिंदेनी केलेल्या गद्दारीला विरोध असेल, फुटीरपणाला विरोध असेल, त्यांनी ज्या प्रकारे हे केलं, गुवाहाटी सुरत गोवा जाऊन भाजपच्या पाठिंब्याने, त्याला विरोध असेल तुमचा, तर या निवडणुकीत तुम्हीच सुप्रीम कोर्ट आहात आणि तुम्ही निकाल द्यायला पाहिजे की शिंदेनी हे चूक केलेलं आहे, आम्ही त्यांना मत देणार नाही. तुमच्या कोर्टात आता बॉल आहे. निशाणी आणि नाव याचाही निकाल तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत दिलेला आहे. उद्धव ठाकरेंना आता मशाल निशाणी मिळालेली आहे आणि शरद पवारांना तुतारी वाजवणारा मावळा ही निशाणी मिळालेली आहे. तुम्ही जर असं मानत असाल की शिवसेना ही खरी उद्धव ठाकरेंचीच आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष खरा शरद पवारांचा, कारण ते त्याचे संस्थापक आहेत, तर तुम्ही या निवडणुकीत तुतारी वाजवणारा माणूस आणि मशाल उद्धव ठाकरेंची यावर शिक्कामोर्तब कराल. साधी गोष्ट आहे. जे सुप्रीम कोर्टाने केलं नाही तो निर्णय आता जनतेच्या कोर्टात मिळू शकतो. मला माहीत नाही काय होणार आहे. महाराष्ट्रातलं राजकारण स्वच्छ व्हावं, गद्दारांना शिक्षा व्हावी. ज्यांनी महाराष्ट्रात हा सगळा गलिच्छ खेळ घडवून आणला त्यांना धडा मिळावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्वतः आता सर्वोच्च कोर्ट बनाल आणि हे कराल. म्हणून माझा आज प्रश्न आहे सरन्यायाधीशांना की तुम्ही जे केलं ते योग्य केलं नाहीत, याला न्याय म्हणत नाहीत. जर सुप्रीम कोर्टाने न्याय दिला नाही तर आम्ही कुठे जायचं? याचं उत्तर सरन्यायाधीशांनी दिलेलं नाही आहे माझ्या प्रश्नाचं. देतील की नाही मला माहीत नाही, पण मीच उत्तर देतोय की जर सुप्रीम कोर्टाने अन्याय केला तर आपण जनतेच्या कोर्टात न्याय मागू शकतो आणि जनतेच्या कोर्टाचा निवाडा हा वीस नोव्हेंबरला होणार आहे. त्याचा निकाल तेवीसला लागणार आहे, पण प्रत्यक्ष मतदान लोक करतील तेव्हा त्याचा निवाडा होणार आहे. तेव्हा विचारपूर्वक मतदान करा. गद्दारीच्या राजकारणाला विरोध करायचा असेल तर कुणाला मतदान करायचं हे मी तुम्हाला सांगायची अजिबात गरज नाही. मित्र हो, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. उद्या येणार आहे नवा विषय घेऊन. धन्यवाद. Thank you very much.